मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येता भोगी आणि भोगीची भाजी केल्यानंतर आपण दाखवायचं त्याचो नैवेद्य.
कोणाकोणाचा उपास असता की त्या जो म्हणतात ना पुराण्या काळात ते आपलं ववसो गणपतीचो आणि गावड्यांकडे असता म्हणजे आमच्या माहेरी असता तो ववसो संक्रांतीचो, असे ववसे असतात. त्या दिवशी आहे उपास धरीनी ही भाजीचो नैवेद्य देवाक दाखवी. चांगली रशामध्ये कशी घोळली गेली या, रसरशीत झाली आहे भाजी. आता ही आम्ही भाजी केलो ती कशी वाटली ती सांगा. आणि ही भाजी आम्ही केलो कांदा लसूण विरहित.
कांदा लसूण विरहित.
ह्याच्याबरोबर ज्वारीची तीळ लावलेली भाकरी खावा आणि भाजीचा स्वाद घ्यावा. नमस्कार. संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते भोगी. बोला भाजी <laughs> मिक्स, सर्व मिक्स भाज्यांची, सर्व मिक्स फळभाज्यांची भाजी भाजी
आणि भोगीला काय करतात? कशाची? आणि त्याला म्हणतात भोगीची भाजी आणि त्याच्यामध्ये घालतात तीळ, कारण तिळाचा हा बोला <laughs> कारण तिळाचा मान असतो ना म्हणून.
ते कारण काय बोल तू बोल. <laughs> नाही आता आपण ना तिळा तिळान माणूस वाढता आणि ह्या थंडीच्या दिवसात तीळ खावेत.
आणि आता ते हा आता मकर संक्रांतीवरून चांगलं उखाणं तुमका येता.
तू आधी बोल मग मी सुचवतोय. <laughs>
मकर संक्रांतीचा सण आहे खास, मकर संक्रांतीचा सण आहे खास, श्रीकांत रामांचं नाव घेते राखून तुमचा मान. असं मी आता इकडे तिकडे करून बनवला. चला.
न च स स स च न झालं होत होत.
<laughs> हा
चला रेसिपीला सुरुवात करूया. भरपूर साऱ्या भाज्या आहेत त्यामुळे वेळ लागतो. पूर्ण एवढा जिन्नस लागतात भोगीच्या भाजी, ह्याच्याहून अधिक लागतात. फरसबी घेवा, परत सुरण घेवा, मुळा मुळं भेटता, मुळ्याच्या शेंगा आमका कधी माहिती नव्हती, ते पण भाजी आम्ही काल बाजारात बघितलं, ते शेंगो पण घालतात ह्याच्यामध्ये. विचारले तर आवडीनुसार तुमच्या परंपरेनुसार तुम्ही ते भाजी घाला. आता माका जेवढे गावले तेवढे मी हे भाजी घेतले. आता त्या सांगते बघा, ह्यो वालपापडी म्हणतात हे का, याचो कलर आहे ना थोडं, आता ते नवीन येतात ना तुमचं कोबी बघा कुठलं पर्पल कलरचं येतात तसं ह्याचो कलर आहे, अर्धो हिरवो अर्धो पर्पल, पण ही वालपापडी आहे. त्याच्यानंतर वांग्या पाण्यात कापून ठेवले दोन दोन बटाटी छोटी हा दोन छोटी बटाटी ती सुद्धा पाण्यातच.
आता काळा
फ्लावर, मेथी घेतलंय, ओबडधोबड हातानच मोडलंय. त्याच्यानंतर ही हे पावटे, हे मटर आणि हे तुरीचे, हे वाय सोलूचे रवले आणि हे आपले शेंगदाणे, हे वाटीभर तीळ, ह्या सुक्या खोबरा, ह्यो चिंचेचो आगूळ, एक गुळाचो खडो, कोथिंबीर, आल्याचो तुकडो, मिरची, गाजर, एवढा सगळा आम्ही घेतलंय. चला आता करूया सुरुवात. आधी भाजून घेऊचा शेंगदाणे, तीळ, सुक्या खोबरा.
आता सुक्या खोबरा भाजून घेते. थोडेसे भाजून वाटून घातले की आपली ती भाजीक जो रसो आहे ना तो मस्त होता. आपलं काय म्हणतात चुजी. <laughs> खोबरा लालसर झाला, मस्त लालसर झाला. आता त्यातच हे शेंगदाणे घालते. शेंगदाणे ना माझे चांगले कुरकुरीत आहेत, तुमका कळत असा त्याची साला निघालेली आहेत, म्हणजे हे शेंगदाणे छान झालेले आहेत भाजलेले, जास्त काय भाजूची गरज नाही. झाले. आता हे पण मिनिटभर परतून घेतलंय मी. आता हे काढून घेते शेंगदाणे आणि खोबरा. आता हे तीळ चमचोभर मी तीळ ठेवते, नंतर वयत माका. आता हे तीळ पण थोडेसे तडतडाक लागले की काढून घेते. तीळ सुळसुळतात, कधी पण अंगावर उडतात. आता हे तीळ पण भाजून झाले. हा हा हे थंड झालंय, आता घालून घेते सोबत तीळ आणि त्याच्यासोबत कोथिंबीर, पाच सहा हिरव्या मिरच्या. ह्या भाजीमध्ये सहसा मसालो जास्त घालत नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, नाही पण घालू शकता. काही आपले हिरवे मिरचे घालायचे आणि ह्या आला या इंच की अर्धा इंच.
जशी आपण ह्याची करतो ऋषीची भाजी,
हा, आता ह्याच्यात मी घालतलंय थोडासा लाल तिखट, कारण भाजीक ना रंग चांगला येता. ह्यो आपलो मालवणी मसालो हयच जर घातलास ना मग फोडणेक करपत नाही आणि भाजीक रंग सुद्धा सुरेख येता. ह्या बघा मस्त झाली ना ग्रेव्ही आणि तिळाचो एकदम खमंग आणि शेंगदाण्याचो सुगंध सुटलो ह्या ग्रेव्हीमध्ये. आता वाटून घेतली बारीक.
बारीक अशी वाटून घे.
अर्धी तयारी तर झाली सगळी. आता घालूचे फोडणे. ह्या भाजीक तेल हातचा सोडूनच जरा घालूचा, म्हणजे म्हणशाल पुरी कढईत नाही वतले कितली, दोन चमचे घालतले. तर तेल तापूसाठी गॅस करते मोठी. चला जिरं,
पोटात बाधा आहे म्हणून हिंग.
हिंग, आणि हिंग घालावा थंडीमध्ये नको ते आपल्या हे होत असतात पोटाचे विकार. फोडणेक थोडेसे तीळ. आता हय काय करा तुम्ही, आपण वाटप चांगला भाजून घेतलं म्हणजे खोबरा, शेंगदाणे, तीळ, मग हय वाटप भाजायचा नाही. काय काय पहिल्या वेळी एक भाजी टाकले त्यात हय वाटप भाजले. आता मी वाटप नाही भाजत, आधी भाजी शिजून घेते, वेळ लागतात ते.
हे उदाहरणाचं पहिलं बटाटा.
बटाटो बटाटो वर्षाच्या बारा महिने गावता तरी पण वयो. गाजर हे पण जरा शिजाक वेगळे असतात, हाड असतात. मटर आपले शिजतात तरी पण मी घालून घेते, असा बघा भारी वाटता. हे एवढेसे तुरीचे दाणे हो, तो पण सोलूक आता इलो टाइम लागलो. आणि हे आपली वालपापडी, त्याच्यामध्ये मोठे वालीचे गर आहेत, हे बघा, हे खराब नाही आहे, ते लाल होतं, ती लाल वालपापडी आहे. तुमच्या इच्छेनुसार किंवा तुमका जे आवडतं ते भाजी घाला, आणि गावले तर घाला, भाजी खावे, भरपूर अशी भाजी होता.
त्यातल्या एक दोन गोष्टी आपण गावले नाही तर खाली कमेंट मध्ये सांगा नक्की.
हा हा नंतर मी सांगते ना तुमका, प्रश्न विचारते काय नाही माका या भाजीत गावला मेन.
हा हा चला.
आता बघा ह्या किती भारी दिसता ना, वाटा वा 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 वा. अजून तरी दोन भाजी ठेवलंय, वांग्या आणि मेथी ठेवलंय, ते ढवळून घेते. आता ह्या आपला पटकन शिजणारा वांग्या, आणि मी लांबडे लांबडे काप केले कारण नंतर वांग्यांना विरघळत आणि गमत नाही खयता, नाहीसा होता खयता भाजी येत शिजला की. असे जरा काप केले ना की दिसतला बाई ह्या लांबडा काय.
हम्म.
हे बघा आपले वाटाणा आणि ते तुरीचे हे दाणे आणि आपले हे काय पावटो बारीक झालो आहे बघा, आकसलो म्हणजे तेलात चांगलो शिजलो गेलो. हय पन्नास टक्के भाजी शिजवलास ना की बाकीची पन्नास टक्के तुम्ही वाटप घालून शिजवा.
हा असं कर.
आता घेतलंय वाटप घालून. आता मी ह्याच्यात एक भाजी घालूची ठेवलंय मेथी आपली. आता आपण ही मेथी घालून घेऊया. मेथी किती शेवटला, हे मेथीची भाजी काय लगेच शिजता. आणि ही मी चिरलंय नाही, अशी देटा कुस्करून घातले, जशी आपण कोथिंबीर, हा कोवळी एकदम एवढीशी जोडी असता ना, एवढी एवढीशी तेवढीच होती.
कोवळी होती पण ही. हा हा कोथिंबीर
हम्म आताच्या ह्याच्यामध्ये मेथी कोथिंबीर भरपूर गावता आणि फ्लावर <laughs> मोठेच्या मोठे फ्लावर.
दहा दहा रुपये.
आता मेथी परतून घेतलंय. आता घालूया आपण ह्या पूर्ण एक वाटी मिक्सरचा भांडा धुवून पाणी. त्या भाजीत शिजाक होयत पन्नास टक्के होय. आता हय घालतोय परत आपल्या ह्या चिंचेचो आगोळ, आणि मस्त भाजीक आपल्या चव येतात. आता ह्यो गुळाचो खडो, गोड तिखट आंबट आणि भाजीत ते खमंग असे भाजले गेलेले शेंगदाणे आणि तीळ.
वर्षातून एकदा आवर्जून करून खातो. एरवी करायला कंटाळा करतो ना.
हो नाही रोज एक एक भाजी करतो ना, मग हे मिक्स भाजी एकत्र खाल्यावर चव भारी येतात.
हा, आता घालून घेते चवीपुरता मीठ.
हा.
आणि मीठ घालून जरासा एकदा डावल मारतोय. बघा काय रसरशीत भाजी गमता गमता की नाही कमेंटमध्ये सांगा. आता ठेवूया ह्याच्यावर पाच दहा मिनिटं. आपली शिजत इली आता किती मिनिटं लागतात ती बघते, हळूहळू मध्ये मध्ये ढवळून बघते. हा, मस्त कलर इलो. चला आता आपण काटो घेतलाय, आता क्रमाक्रमाने भाज्या बघूया शिजल्या की नाही. गाजर, आता हा गाजर कोण खाणार? भार्गव खाणार. यो बघा याच्यात घुसलो म्हणजे काय झालो? शिजलो. चला त्याच्यानंतर आपलं ह्यो रोजचो बटाटो घुसलो. आता राहुला वांग्या तर शिजलाच आहे, ह्या बघा वर खालूनच त्याका काढलंय वर. आता पावटो बघूया आणि वाल बघूया आणि तुरीचे दाणे. ह्यो तुरीचे दाणो आता काट्याक ठेवलंय आणि ह्या असा चिरडून बघतोय. बघा उडालो म्हणजे शिजलो. यो बघा तुरीचे दाणे पण शिजले, यो दुसरो शिजले आणि ह्यो फ्लावर. हम्म. आता आपली भाजी फायनली झाली या. चांगली रशामध्ये कशी घोळली गेली या, रसरशीत झाली आहे भाजी.
हा, आणि आपले तीळ.
तीळ मस्त अशी मिक्स भाज्यांची आणि दिसताय हो भारी. ह्याच्याबरोबर ज्वारीची तीळ लावलेली भाकरी खावा आणि भाजीचा स्वाद घ्यावा.
आता आपण केली एवढी चांगली भोगीची भाजी, पण ती टेस्ट केल्याशिवाय रेसिपीची काय म्हणतात ते सांगा आता कशी करू, म्हणून त्याच्यासाठी वहिनी सांगाय रवा.
हा,
आता माझ्या नशिबात काय इलो, ह्यो काटो घुसवल्यावर इलो बटाटो.
<laughs>
वाव, खरंच एक नंबर. नैवेद्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. पण वहिनी ह्याच्यामध्ये भाज्या घेतल्या भरपूर, पण एक कोणती तरी गोष्ट
ती सगळीच जण घालतात, ती कोणती?
पण ती आता आमका गावाक नाही शूटिंग करताना, तर ती कोणती गोष्ट आवर्जून सगळीजण घालतात ती तुम्ही नक्की सांगा.
हा
आणि तुम्ही जेव्हा भोगीची भाजी करताना ती घालून विसरू नका.
हा आणि ती कोणती ती कमेंट मध्ये सांगा. तसे सगळेच भाजे घालतात पण ती लागताच लागता, ती कोणती ती कमेंट मध्ये सांगा.
आणि माझी नजर या भाजीवरून उठणार नाही, कधी एकदा हे पूर्ण वाढव्या खाली करतो.
<laughs> पोट भरात पण मन भराचा नाही अशी ही नैवेद्याची भाजी.
तुम्ही नक्की करून बघा. Parab kitchen like share subscribe.
आणि नेहमी हसत राहा, खात राहा, नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.
चला, आणि उखाणे पण पाहत राहा. आणि तुमच्याकडे कुठलं चांगलं उखाणं असेल तर तो सुद्धा खाली कमेंटमध्ये सांगा, नावासकट.
आणि हो, आणखीन एक रवला, या भाजीचो फोटो केलास तर आमका नक्की पाठवा, आमका पण बघूच्या कशी गमता ती.
चला चला.